नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, future doctor यूट्यूब चॅनलवर मी uddhav deshmukh आपले सर्वांचे स्वागत करतो. आज सर्वांकरता खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की शेवटच्या काळात आपण कशा पद्धतीत मोटिवेशन राहायचं आहे स्वतःला घेऊन आणि 20 दिवसात 25 दिवसात आपण कशा पद्धतीत अभ्यास केल्यानंतर आपल्याला चांगले प्रकारे मार्क येतील नीट परीक्षेला. त्याचबरोबर यावर्षीचा महाराष्ट्रात नीटचा कटऑफ वाढेल का कमी होईल त्याचं डिटेल्स थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे विद्यार्थ्यांना शेवटच्या काळामध्ये अभ्यास करण्याकरता कशा पद्धतीत जेवण करायचं आहे, कशा पद्धतीत दिवसभराचा शेड्यूल राहणार आहे, त्याचबरोबर 1 एप्रिल 2024 नंतर आपल्याला कोणते document महत्त्वाचे काढावं लागणार आहेत आणि तुमच्या जे मेडिकल कॉलेज आहेत तिथे प्रवेशासाठी कास्टनुसार कशा पद्धतीत सवलती भेटतात त्याचं डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आपण नक्कीच शेवटपर्यंत पाहायचा आहे. आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता जी 5 मे 2024 ला नीट परीक्षा होणार आहे, याकरता आजपासून जवळपास 27 दिवस बाकी आहेत. यामध्ये आपल्याला शेवटच्या 20 दिवसामध्ये कशा पद्धतीत अभ्यास करायचा आहे जेणेकरून तुमचे अजून 50 ते 100 मार्क वाढू शकतात, याकरता तुम्हाला कसं प्रोग्रेस करता येईल हे पण या व्हिडिओमध्ये आता पुढे सांगणार आहे मी. त्या प्रथम आपण पाहायचं आहे की आता आपली जी नीट परीक्षा आहे 2 ते 5:20 पर्यंत आहे, पण आपल्याला एंट्री भेटणार आहे 1:30 PM ला, म्हणजे 1:30 वाजता एंट्री भेटणार आहे हॉलवर. तर आपल्याला सध्या घरी काय प्रॅक्टिस करायची आहे, 1:30 ते 5:30 या वेळामध्ये आपण शक्यतो जेवायचं नाही, झोपायचं नाहीये आणि अभ्यास पण करता वेळेस क्वेश्चन प्रॅक्टिस करा. 200 क्वेश्चनची, निदान 180 क्वेश्चनची तरी प्रॅक्टिस करा, घरी करा किंवा आपल्या जे क्लासेस असतील तिथे तुम्ही 2 ते 5 पेपर म्हणजे 1:30च्या आत क्लासला गेला पाहिजेत आणि या पद्धतीत अभ्यास करायचा आहे. 1च्या अगोदर थोडं अल्प उपहार म्हणजे जेवण पण थोडं कमी करायचं, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला आळस येणार नाहीये. आणि सकाळचा नाश्ता लवकर करा जेणेकरून 1 वाजता तुम्हाला जेवण व्यवस्थित कमी प्रमाणात करताल आणि 5:20 नंतर किंवा 5:30 नंतर काय जेवायचं ते जेवू शकतात. त्याचबरोबर आता ह्या 20 दिवसामध्ये आपण नित्यनियम जेवण, आहार, पाणी, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पाणी पण व्यवस्थित प्यायचं आहे आणि आजारी पडायचं नाहीये. तुम्ही जर आजारी पडला तर नक्कीच तुमचे 100 मार्काचा लॉस होणार आहे. मिनिमम 100 मार्काचा एक दिवसाला लॉस होऊ शकतो किंवा काही 2 दिवसाला होऊ शकतो, तुमचा रिव्हर्स पण येऊ शकतात. त्यामुळे आजारी न पडण्यासाठी काय करायचं, जेवण घरचेच करायचे, घरचे जेवणच आपण रोज करा, शक्यतो बाहेरचं कसलेही खाऊ नका सदरील काळात आणि उन्हात फिरू नका.
कमी उन्हात फिरा किंवा उन्हात फिरला तर आपलं सेल्फ प्रोटेक्शन किंवा चेहरा झाकून, डोक्याला झाकून फिरा, जेणेकरून तुम्ही आजारी पडणार नाही, ताप येणार नाही, याचा पण विचार करायचा आहे. याचबरोबर आपल्याला आता शेवटचे 20 दिवस कशा पद्धतीत करायचं आहे, मी सांगणार आहे.
तर आपल्याला 20 दिवस last चे जे आहेत त्याचा अभ्यास
आपल्याला कशा पद्धतीत केला म्हणजे तुमचे मार्क वाढू शकतात. ज्यांचे 600च्या पुढं मार्क आलेत किंवा ज्यांचे 650 आले, 600 आलेत, अशा विद्यार्थ्यांनी शेवटच्या काळामध्ये जे स्मार्ट वर्क केलेलं आहे त्याचा परिणाम शेवटचे 20 दिवस बऱ्याच विद्यार्थ्यांनी कसं रिव्हिजन देतात ते त्यांच्या अनुभवाने थोडक्यात आपण इथं सांगणार आहोत की शेवटचे 20 दिवस म्हणजे 5 दिवस तुम्ही बायोलॉजी पूर्ण विषय करायचा आहे, 5 दिवस केमिस्ट्री विषय करायचा आहे आणि 5 दिवस तुमचे फिजिक्स विषयाचा अभ्यास करायचा आहे. तुमच्या आता अभ्यासानुसार म्हणजे रिव्हिजन करायची, त्याचे पेपर बघायचे आणि तुमचा 2 ते 5 हा वेळ म्हणजे 1:30 ते 5:30 हा वेळ सोडून हे रिव्हिजन 5-5 दिवस सर्व करायचं आहे. आणि या 15 दिवसानंतर टोटल म्हणजे physics, chemistry, biology, physics, chemistry आणि बायोलॉजी याचं आपल्याला हे 5 दिवसात शेवटच्या म्हणजे राहिलेल्या रिव्हिजन टोटल विषयाचं परत एकदा पेपर, तुमच्या एरर बुक, तुमच्या सिल्ली मिस्टेक काय काय झालेले त्याचं सर्व अभ्यास हा शेवटच्या 5 दिवसात तुमचं होणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीत जर अभ्यास आपण शेवटच्या 20 दिवसाचा केला म्हणजे रिव्हिजन आणि तुमच्या पेपर प्रॅक्टिस, तर नक्कीच म्हणजे जे 2 वर्ष मागे अभ्यास केलेला होता आणि आता ह्या 20 दिवस केला याची बरोबरी जवळपास 100 मार्काने तरी नक्कीच होणार आहे. आणि हे स्मार्ट वर्क तुम्हाला कुठेतरी 600च्या पुढं, जे की 550 येत असतील त्यांना 600च्या पुढं मार्कला नक्कीच प्रोग्रेस करणार आहे. तर हे 20 दिवस स्मार्ट वर्क करा. आता आपण पाहणार आहोत की आपल्याला अभ्यास करायचा आहे, शरीर सांभाळायचं आहे, आपल्या आजारी पडू नये म्हणून. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये यावर्षी महाराष्ट्रामध्ये जवळपास 14 कॉलेजला म्हणजे मेडिकल MBBS कॉलेजला शासनाकडं मंजुरीला पाठवलेलं NMCकडे ही नॅशनल मेडिकल कमिशनकडं आपल्याला 14 महाराष्ट्रातले गव्हर्नमेंट MBBS कॉलेजची मान्यतेकरता पाठवलेले आहे. त्यामधील एका कॉलेजला सध्या परवानगी आलेली आहे MBBS कॉलेजला आणि बाकी जे 13 आहेत ते प्रतीक्षेत आहेत. त्याचबरोबर जवळपास यावर्षी BMSचे सुद्धा 20 एक कॉलेज वाढणार आहेत आणि फिजिओथेरपी, BHMS, BSc nursing हे थोड्याफार प्रमाणात दरवर्षी वाढ होतच असते. त्यामुळं मार्क घेतल्यानंतर एक मार्कसुद्धा फिजिओथेरपीसारखा कोर्स अमेरिकेत नंबर 2चा कोर्स आहे, MBBS 3 नंबरला आहे आणि फिजिओथेरपी नंबर 2ला आहे, नॅचरोपॅथी नंबर 1ला आहे. तर आपण असं समजायचं नाही की कमी मार्क आल्यामुळं, तर यावर्षी हा एवढे कॉलेज वाढल्यामुळं नक्कीच ह्या 1400 जागा वाढतील MBBSच्या आणि BMSच्या. नक्कीच यावर्षी एक कॉलेज 20 तरी मिनिमम वाढतील, त्याच्या पण जवळपास 1500 सीट वाढणार आहेत. तर यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना कटऑफचा तेवढा परिणाम होणार नाही. आणि जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे महाराष्ट्रातलं नीट करता, नीट परीक्षेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते मागील वर्षी झालं होतं 2,78,000 आणि यावर्षी झालेले आजपर्यंत 2,79,000, म्हणजे जास्त फरक नाही आहे रजिस्ट्रेशनचा. त्या प्रमाणात कॉलेजची संख्या मात्र वाढत आहे. मात्र पेपर जो सिलेबस कमी केलेला आहे तो सिलेबस यावर्षीचा जो अभ्यासक्रम आहे तो थोडा पाठांतराचा भाग PCB जो करणार आहात आम्ही आपण तिन्ही विषयाचा म्हणून सिलेबस PCB ग्रुपचा कमी झालेला आहे थोडा, 79 चॅप्टरपर्यंत, म्हणजे 105 चॅप्टरचे 79 चॅप्टर झालेले आहेत. तर हा सिलेबस जो कमी झाला आहे तो पाठांतराचा भाग कमी झाल्यामुळं एक अंदाजे न्यूमरिकल पार्ट किंवा प्रॅक्टिकल पार्ट आल्यामुळं थोडासा पेपर मागील वर्षीपेक्षा टफ येऊ शकतो. त्यामुळं यावर्षी जो कटऑफ वाढणार तर शक्यता नाही आहे. आणि 583 मागील वर्षी गव्हर्नमेंट MBBSचा कटऑफ होता ओपनचा, तो कदाचित यावर्षी 573 मार्कापर्यंत सुद्धा येऊ शकतो MBBSचा कटऑफ. तर हा कटऑफ 10 एक मार्कानं कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं न घाबरता परीक्षा द्यायची आहे आणि आपला नक्कीच या शेवटच्या 20 दिवसात आपण कशा पद्धतीत प्रोग्रेस करता येईल ते अभ्यासात प्रोग्रेस करा, आजारी पडू नका. आणि यावर्षी एक अपॉर्च्युनिटी महाराष्ट्रात आलेली आहे की जागा पण वाढायला लागलेल्या आहेत आणि पेपर टफ थोडा आला तर सर्वांसाठी असतो आणि पेपर टफ आला म्हणजे कटऑफ कमी होत असतो, त्यामुळे कटऑफ पण वाढण्याची फार कमी शक्यता आहे. तर त्यामुळे न घाबरता परीक्षेला सामोरं जायचं आहे आणि आपला मार्कातला जितकी वाढ होईल ते मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की तुमचे 50 ते 100 मार्क वाढण्यासाठी कशा पद्धतीत एरर काढायचे ते नक्कीच पाहायचं आहे. त्याने तुम्ही एरर जर काढलात तर त्यानं पण तुमचा काही इफेक्ट होणार आहे आणि शेवटच्या 20 दिवसाच्या प्लॅनिंगनं पण होणार आहे. तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला परीक्षेत मिळणार आहे. जे आतापर्यंत बघितलं की नीट परीक्षेकरता आपण राहिलेल्या काळामध्ये कशा पद्धतीत आपण प्रोग्रेस करायचा, अभ्यास करायचा, पेपर प्रॅक्टिस कशी करायची, त्याचबरोबर परीक्षेला गेल्यानंतर 3 तासाचं मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. 3 तास 20 मिनिटं जो वेळ दिलेला आहे आणि त्याच्यात 180 क्वेश्चन आपल्याला अटेम्प्ट करायचं आहे. त्याची जी प्लॅनिंग आहे आपण ही घरी प्रॅक्टिस करता वेळेस 2.5 तासाचा पेपर सोडून करायची आहे. त्याचबरोबर तिथंसुद्धा न घाबरता पेपर द्यायचा आहे आणि परीक्षेला सामोरे जाता वेळेस म्हणजे जसं की युद्धाला सामोरे जाता वेळेस आपण काय प्लॅन करता त्याच्यावर ते युद्ध जिंकत असतात. जसं शिवछत्रपती महाराजाकडून आपण एक शिकायसारखं आहे की त्यांनी जे प्लॅनिंग केल्या आणि मोठाल्या शत्रूंना, अफजल खानासारखे पण शत्रू ज्याचं की इंग्लंडच्या दैनिकामध्ये त्याची दखल घेतली होती, स्वराज्यावर चालून आला, तरी पण शिवाजी महाराजांनी जे प्लॅन केला आणि त्याचा वध केला, हे प्लॅनमुळं झालेलं आहे. किती मोठा शत्रू बलाढ्य असला तरी त्याला हार मानावं लागलेली आहे. तसं तुमचा जो नीट कदाचित काही विद्यार्थ्यांना शत्रू वाटत असेल नीट परीक्षा किंवा तो अभ्यास केलेला किंवा तो बलाढ्य 720 मार्क घ्यायचा, तर त्याला तुम्ही कसे सामोरे जाणार आहात, कसा प्लॅन केलेला आहे, त्याच्यावर तुमचा नक्की विजय घ्यायचा असेल तर तुमचा प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे. तर प्लॅन करा, विजय हा नक्की आहे.
बोर्डाचे
मार्क कुठं महत्त्वाचे इथं विद्यार्थ्यांना, ज्यांना आता सेंट्रलला EWS किंवा ओपन या विद्यार्थ्यांना सेंट्रल कास्टला एम्स सारख्या कॉलेजला जायचं असेल किंवा AFMC army force अशांना बोर्डाला मार्क, एम्सला जनरल ओपन आणि EWS OBC या तिन्ही कास्टला मात्र 60% म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी याला 60% मार्क लागतात. तर AFMCला जर जायचं असेल तर ह्याला 75% बोर्डाला PCB आणि इथं मात्र 60%च्या वेळेस PCB आणि इंग्लिश, तसंच इथं PCB आणि इंग्लिश या चारीला 60%, इथं 75%, AFMCला 75 आणि एम्सला 60% आणि SC ST या कास्टला मात्र 50% मार्क एम्सला आणि AFMCला 60% मार्क लागत असतात. तर हे PCB बोर्डचे. तसंच महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जनरल ओपन EWS याला PCBला फक्त, इथे इंग्लिश नाही आहे, PCBला 50% मार्क लागतात बोर्डाचे. आणि ही OBC VJ NT1, NT1 म्हणजे NTB, NT2 म्हणजे NTC, NT3 म्हणजे NTD आणि SCBC Maratha आरक्षण जे लागू केले या सर्वांना हे PCBचे मार्क महाराष्ट्रामध्ये बोर्डाचे हे लागत असतात 120 मार्क. इथं 50% म्हणजे 150 मार्क आणि इथं 40% लागतात, हे 120 मार्क लागतात PCBचे आणि 40%च मार्क लागतात या सर्व कास्टला. इथं ओपन EWSला मात्र 50% म्हणजे 150 मार्क लागतात बोर्डाचे. हे याप्रमाणे PCB ग्रुपला लागणारे विद्यार्थ्यांना मार्क आहे. ह्या विद्यार्थ्यांसोबत पालकांना पण काही काम आहे. तर 1 एप्रिल नंतर पालकांनी document काय काढायचे आहेत, तर सेंट्रल कास्ट म्हणजे ज्यांनी आता सेंट्रल कास्टला किंवा विद्यार्थी जास्त मार्क घेऊ शकतो, एम्स सारख्या कॉलेजला जाऊ शकतो असं वाटतं किंवा ऑल इंडियातल्या दुसऱ्या राज्यातल्या कॉलेजला जायचं आहे, त्यांनी सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढता वेळेस जनरल ओपनला गरज नाही आहे कोणतं सर्टिफिकेट काढायचं, पण OBC NCL नावाने, म्हणजे नॉन क्रिमिलियर आणि OBC एकत्र सेंट्रल कास्ट भेटतं, ते एकच वर्ष व्हॅलिडिटी असते, ते 1 एप्रिल नंतर काढायचं आहे. त्याचबरोबर EWSला पण सेंट्रल कास्टला एकच वर्ष व्हॅलिडिटी आहे, ते 1 एप्रिल नंतर काढायचं, म्हणजे आता सध्या काढू शकतात. आणि SC ST कास्टला मात्र सेंट्रल कास्टला ऑलरेडी जर काढले असेल तर गरज नाही काढायची, नसेल तर नक्कीच काढायचं. महाराष्ट्रामध्ये ज्या कास्ट सर्टिफिकेट काढायचे आहेत 1 एप्रिल नंतर, ते आपल्याला म्हणजे ओपन जनरलला कोणतेही कास्ट सर्टिफिकेट नाही, पण EWSला हे महाराष्ट्रात पण ज्याचं वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्यांनी हे स्टेटचं EWS काढायचं आहे. तसंच जे सेंट्रल EWS असतं, सेंट्रलचं EWS त्यांनाच अलाउड आहे ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे, ज्यांची बांधकाम 1000 स्क्वेअर फीटच्या आत आहे आणि जमीन 5 एकरच्या आत आहे, त्यांना सेंट्रलचं EWS भेटतं. महाराष्ट्रात मात्र EWS भेटायला 8 का आहे, फक्त 8 लाखाच्या आत उत्पन्न, आणि ह्या दोन्हीला पण व्हॅलिडिटी एकच वर्ष म्हणजे 1 एप्रिल टू 31 मार्च असे आहे, त्याच्यामुळे हे काढावंच लागणार आहे. तसं आता OBC वाल्याला, VJ वाल्याला NT1, NT2, NT3 आणि SCBC नवीन आलेला आता याला सर्टिफिकेट काढावं लागणार आहे. तर OBCचं सर्टिफिकेट ज्यांचं काढलेलं आहे त्यांचं ऑलरेडी काही गरज नाही आहे. आणि VJला NT1, NT2, NT3ला certificate, caste certificate, caste validity जुनीच चालते, पण तुम्हाला जर नॉन क्रिमिलियर यांना सगळ्यांना NCL लागतं, ते नॉन क्रिमिलियर जर 31 मार्च 2024ला संपलेलं असेल तर प्रत्येकाला काढावं लागणार आहे. त्याची व्हॅलिडिटी 31 मार्च 2025 पर्यंत असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याची नाही आहे 2025 पर्यंत व्हॅलिडिटी NCLची, त्या सर्वांनी NCL काढणं गरजेचं आहे तहसील कार्यालयामार्फत. या व्यतिरिक्तचे आता document आपल्याला काय काय लागणार हे कास्टसाठी झालं. आता महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्यांना OBC, VJ, NT1, NT2, NT3 आणि SCBC यांना या कास्टला मात्र महाराष्ट्रामध्ये कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलियर हे लागणार आहे. तसंच SC आणि ST या कास्टला महाराष्ट्रामध्ये पण NCL नाही, नॉन क्रिमिलियर नाही, फक्त यांना कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे एवढंच लागणार आहे SC STला, आणि बाकीच्यांना मात्र 3 document लागणार आहेत हे कास्टवाल्याला. त्याचबरोबर अजून तुम्हाला जे सर्टिफिकेट आता काढावं लागणार आहेत आपल्याला 1 एप्रिल नंतर, ते म्हणजे यामधील हे OBC, VJ, NT1, NT2, NT3 आणि SCBC या सर्वांना आणि EWSला ज्यांचं 8 लाखाच्या आत, म्हणजे EWS तर 8 लाखाच्या आत असेल तरच भेटणार आहे.
अजून काही
या सर्वांचं ज्यांचं 8 लाखाच्या आत उत्पन्न असेल, जरी आपल्याला NCL भेटला असेल म्हणजे 8 लाखाच्या वर उत्पन्न असेल तरी नॉन क्रिमिलियर भेटतं, पण फी सवलतीकरता 8 लाखाच्या आत उत्पन्न आहे अशांना तहसील कार्यालयातून सर्टिफिकेट काढावं लागणार आहे तुमचं की वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे. तर या कास्टला आता सवलती कशा भेटतात? SC STला नॉन क्रिमिनल काढायची गरज नाही, NCL बी काढायची गरज नाही आहे, वार्षिक उत्पन्न पण काढायची गरज नाही आहे. आणि ओपन EWS यांचं पण जर 8 लाखाच्या ओपनवाल्याचं पण उत्पन्न असेल तर त्यांनी सुद्धा वार्षिक उत्पन्नाचं तहसील कार्यालयातून सर्टिफिकेट काढायचं आहे. आता यांना फी सवलती ज्या भेटतात तर ओपनला पण 8 लाखाच्या आत असणाराला तुमच्या कॉलेजमध्ये 2 प्रकारच्या फी असतात महत्त्वाच्या, जी की डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी. तर ट्युशन फी डेव्हलपमेंट फी माफ नाही आहे. ओपन EWS, OBC आणि SCBC या 4 कास्टला ट्युशन फी 50% माफ आहे. त्याचबरोबर बाकी SC ST या कास्टला ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी 100% माफ आहे, म्हणजे ती गव्हर्नमेंट असो का प्रायव्हेट कॉलेज असो याच्यासाठी आहे आणि यांना 50% माफ आहे. तर VJ NT1, NT2, NT3 यांना मात्र ही जी ट्युशन फी आहे ती 100% माफ आहे. त्याच्यात अजून एक SBC म्हणजे OBCमध्येच SBC convert आहे, त्याला पण 100% ट्युशन फी माफ आहे, पण डेव्हलपमेंट फी यांना लागणार आहे. आणि SCBC व्यतिरिक्त म्हणजे SCBC, EWS, open आणि OBC यांना ट्युशन फी 50% माफ, यांना 100% माफ, यांना डेव्हलपमेंट आणि ट्युशन 100% माफ ही या पद्धतीत. पण यांना 8 लाखाच्या आतचं सर्टिफिकेट काढायची गरज नाही, यांना मात्र 8 लाखाच्या आतचे सर्टिफिकेट पाहिलं की कोणत्या कास्टला कशा सवलती आणि कोणते document काढायचे आहेत. त्याचबरोबर आयुष्यात एकदा रहिवासी आणि नॅशनॅलिटी एकदा अगोदर काढलेली असेल ती चालते, नसेल तर परत काढावी लागणार आहे. आणि बाकी मात्र तुम्हाला जे पण document असतात ते जवळपास तुमच्याजवळ असतात. आणि नंतर मेडिकल फिटनेस किंवा तुम्हाला जे रिपीट करत असताल त्यांना एक 100 रुपयाच्या बॉन्डवर शपथपत्र हे नंतर ॲडमिशनला लागणार आहे. ते वेळोवेळी अपडेट आपण भविष्यात सांगू.
आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या आतमध्ये आणि परीक्षेच्या बाहेर ड्रेस कोड किंवा तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे त्याच्याबद्दल डिटेल्स आपण माहिती पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे पण आपल्याला या व्हिडिओमध्ये किंवा अजून काही प्रश्न असतील ते आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारा आणि जे आपल्याला हवे आहे ते आम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो, ते पाहून घ्यायचं आहे. बाकी जे आपल्याला वेळोवेळी अपडेट भविष्यात पाहिजे ते नक्कीच कळवा. धन्यवाद.